32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. गेली 8 दिवसांपूर्वी शनिवारी केडगावमधील अंबिकानगर परिसरात भर वस्तीत बिबट्यानं धुमाकूळ घातला होता. त्यामुळे या परिसरामध्ये दिवसभर भीतीचं वातावरण तयार झालं होतं. तर तिघांना या बिबट्यानं जखमीही केलं होतं. त्यातच काल शनिवारी 2 मार्चला रात्री 8 ते 9च्या दरम्यान पुन्हा एकदा केडगाव भागात बायपास परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन झालं. असा मेसेज व्हिडिओसह सोशल मीडियावर व्हायरल झाला. यामुळे केडगाव परिसरात सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलंय. तर खात्रीलायक माहिती समजू शकली नसून त्या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर बिबट्या आला असल्याच्या अफवा जोरदार सुरू आहेत. अनेक नागरिकांकडून आपल्या मोबाईलवर लहान मुलांना, वयोवृद्ध व्यक्तींना घराबाहेर न पडण्याचं आवाहन व्हॉट्सॲप स्टेटसच्या माध्यमातून केलं जात आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.